आइए, आपको सिखा दें. तुम्ही मला शिकवा.
रिलायन्स राजेंद्र गुप्ते, रिलायन्स फार्माचे
अच्छा.
हां.
दादा, आज तुम्ही
साधू संतांचे आशीर्वाद घेतल्याने निश्चित मनाला शांती मिळते आणि येणार तुमच्यावरचे संकट सर्व टळतात, असं आपल्या शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे. जर तुमचे ग्रहसुद्धा खराब असतील, साधू संतांच्या संगतीमध्ये तुम्ही राहिला तर ग्रहसुद्धा सरळ रेषेने चांगल्या याच्यामध्ये येतात. हे संगतीचा असर असतो, म्हणून साधू संतांच्या सानिध्यात आपण राहायला पाहिजे. म्हणून परवाच्या दिवशी म- स्वामीजी माझ्या घरी आले होते. तरी आज पुन्हा मी इथे आलो, इथे सर्व व्यवस्था बघायला कशी चालू आहे, काय नाही त्या बाबतीत, आणि त्यांचं दर्शनसुद्धा घेतलं.
आज अ, महाराजांना तुम्ही मराठी बोलला, ते आज अ, ते पण कोशिश केलं मराठी बोलायला, ह्याच्यामध्ये तुम्ही काय सांगणार सांग
महाराजांना मराठी शिकायची खूप इच्छा आहे आणि त्यांना उद्यापासून मी एक चांगला शिक्षक सकाळी अकरा ते साडे अकरा म्हणजे अर्धा तास दहा दिवस, आणि महाराजांना तशी मराठी येते थोडीफार, पण त्यांना शुद्ध मराठी यावी म्हणून उद्यापासून एक शिक्षक नियुक्त करते आहे. स्वामीजी मला बोलले मराठी शिकवा, मी तर त्यांच्याशी मराठीमध्येच आता बोलणार याच्यापुढे, पण चांगलं शुद्ध मराठी शिकवण्यासाठी मी एक स्पेशली शिक्षण नियुक्त
त्या च- शंकराचार्याचे अ, चरण आसपास तुम्ही करता, तुम्हाला कसा वाटतं तुम्हाला हृदय?
एक असे फार मोठे ऋषीमुनी आहेत, एक शरीरामध्ये ऊर्जा येते, निर्माण होते त्यांच्या आशीर्वादाने.